नमस्कार, गुड मॉर्निंग सर, तुमचं स्वागत करत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, sagar sweetychifamily vlogमध्ये. तर इथं भरपूर पसारा पडलाय, तर आवरून घेऊया मम्मी आपण. हा, तुला जे लागते ते ठेव, काढून ठेव. इथं तुझं सुई दोरा, परत काय म्हणते त्याला, डिझाईनच्या लेस आहे इथं भरपूर लेस आहे. ठीक आहे, गोल्डन आहे, सिल्वर आहे, वेगवेगळ्या लेस आहे तिच्या. या इथं भरपूर पसारा झालाय. आता आम्ही किती आवरून जरा. आज आहे सोमवार, आहे का नाही? सोमवारचा उपवास असेल तुझा?
उपास आहे आज.
उपवास आहे का? बरं बरं. उपवासाला काय फराळीचं?
प्रत्येक सुटी.
स्वीटी करते का? तर बघूया स्वीटी आता किचनवर फराळीचं करते का दुसरं काय करते बघूया. स्वीटी काय करते? पाणी ओतून देते. तर इकडं बटाटा काय माझ्यासाठी केलंय काय? होय, मग ह्याला हलवायचं कोण? तिकडे बाहेर गेले, हलवणं चालते होय. काय म्हणते?
काय तुम्ही पाडापाडी करता?
कुठं पाडापाडी करते? हा, तू तर तिखटच बटाटा करते. उपासाला बटाटा तिखट चालतं का?
तुम्हाला बटाटा करते आणि आम्हाला खिचडी घातली होती.
घातली का? कुठे आहे खिचडी? तेवढे पुरण का? होय, पुरण का एवढे खिचडी?
दोघींसाठी किती लागतं?
होय, बरं. तर चला खिचडी करते. तर कालचा ब्लॉग कोणी कोणी बघितलाय कमेंट करून सांगा, आहे का ना सुटे?
हो.
रक्षाबंधनचा ब्लॉग
काल लय धमाल मजा मस्ती झाली बघा.
धमाल मस्ती मजा झाली. तर शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि हे पण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
शेवटपर्यंत बघा.
तर नवीन नवीन आपण रेसिपी, नवीन ब्लॉग. काही आता बटाटे चटणी टाकली काय? मीठ मीठ टाकलं.
आज तुम्हाला काम दिलंय मी.
काय दिलंय?
ते आवरायचं.
आज काय करणार आहे, थोडं आवरावरी करणार आहे. तर ही बॉक्स आहेत ना जरा सरळ लावणार आहे. तर ही गादी तर इकडेच असते, कारण की तिकडं काय जागा नाही. दत्तांची इथं पूजा असते. काय करते मम्मी? तसं धागा कुठं ओढत चालली?
ब्लाऊज शिवायचं.
ब्लाऊज शिवायचा आहे. तिला शिकव की ब्लाऊज.
15 ऑगस्टचा ड्रेस आले शिवायला.
हां,
पटकन शिवून द्यायचे ते 2-4 दिवसात.
बर बर, चालतंय. बस तू शिलाई करत बस. तर मी काय करतो, जरा आवरावरी करतो आणि थोडं बाहेर थोडं काम आहे माझं. नवीनच लवकरच काहीतरी करणार आहे आम्ही, आहे ना सिटी?
हा.
नवीनच लवकर काहीतरी करायचंय आणि त्याचीच तयारी चालू आहे, त्याचीच प्रोसेस काय काय चालू आहे आणि ती नेमकं तुम्ही बघत राहा कंटिन्यू, समजून जाईल. तर मी घेतो जरा थोडा पसारा आवरून. मम्मी इथं बसली शेंगा फोडत.
आणि मी आलो आता स्वीटीचं काम करून. स्वीटीचं काम करायला गेलतो, आधार कार्डचं काम करायला. तर इकडं बसली खिचडी बनवायला. हा, हसती काय?
काय हसा येतोय तसं बोलतोय.
तर खिचडी केली भारी मस्त पैकी.
त्यात अजून टाकायचं शेंगदाणा.
शेंगदाणा कुठं टाकायचंय का तुला? हा, बर बर. तर मी काय म्हणतोय,
तुमच्यासाठी पण जेवण बनवलंय मी.
हा, मला हे मेन मुद्दा होता की माझ्यासाठी जेवण काय बनवलंय. होय मम्मी?
बटाटा.
बटाटा बनवलाय का? बरं.
बघा त्याकडे येते बघा.
ह्या कढईमध्ये बटाटा आहे का?
शेंगदाण्याचं कुठं टाकू का आता?
ह्यात कशाला टाकते आता?
आ?
वा वा वा, ही तुझी ही जी फेवरेट भाजी बनवायची बटाट्याची.
छान.
होय मम्मी?
मला बनवायला आवडते आणि तुम्हाला खायला आवडते.
इकडे शेंगा फोडून झाली.
5-6 किलो बटाटे आणायची, बाजार भाजीपाला आणायचंच नाही दुसरा काय.
ते बघा.
होय, तर आज बाजारच आहे, तर बाजाराला जायचंच आहे आपल्याला. तर बघा आता इकडं कसं मस्तपैकी छानस केलंय.
काय नाही, हाय असं ठेवलंय, काय केलंय?
काय असं ठेवलंय सकाळपासून पुसून?
फक्त त्यातला एक बॉक्स काढलाय.
बॉक्स काढलाय, पण ते हे बघ ना, हेल्मेट वर गेलं.
देवाचा कलश उलटा पालथा केला.
हा,
देवाचा कलश उलटा पालथा केला, बॉक्स काढला.
आपण सरळ केलं ना, सरळ केलं का ना? खरं सांग बरं. हा, तर बघ बरं, देव जिथले तिथं मांडलं, इथं इकडं मांडलं व्यवस्थित महाराजांचा फोटो. परत इकडं भारी, इकडं मम्मीसाठी हे मोकळाच बॉक्स होता बरं का, मोकळाच बॉक्स होता. तिचा आता मी सगळं गोष्टी भरून ठेवल्यात तिने. इकडं साफसफाई करून चांगलं मस्तपैकी. आता वाजल्यात दुपारच्या 1:30 वाजता आल्या. गणपती बाप्पा मोरया. तर ह्या वर्षी गणपती बाप्पा लवकर मोरया. काय?
गॅस.
गॅस काय?
संपला.
ह्या वर्षी गणपती बाप्पा मोरया लवकर येणार आहेत आपल्या घरी. तर गॅस संपला वय?
नाही.
आहे का ना?
संपलं सांगते की.
संपल्यावर जाऊन आणतो मी गॅसची टाकी. होय मम्मी?
डबल टाकी आहे ती भरून आणायची हो.
डबल टाकी आणायचीच आहे भरून आता.
कमी पडला असं वाटतंय मला.
असं तर काय काय कमी पडा ना. आम्ही घेतो जेवण करून, थोड्या वेळा येतो बाजारला जाऊन. बाजारात काय काय आणले तुम्ही बघत राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. ह्यांचं चालू आहे स्वयंपाक, ह्याचं चालू आहे स्वयंपाक, मम्मीचं चालू आहे शेंगा फोडायचं. हे बसतो आता ह्यांची वाट बघत स्वयंपाक बसतो.
तुम्हाला पण खिचडी खायची?
मग काय, माझा बी उपास असतो माहित नाही का?
काय खाऊन आला तुम्ही बाहेर? सांगा बरं, हॉटेलमधलं खरं खरं.
आता बसलो आम्ही खिचडी खायला आणि मी पण खिचडी खायला बसलोय. इकडे बटाट्याची भाजी माझ्यासाठी बनवली, इथे चपाती, मस्तपैकी काकडी बिकडी खाऊन उपास सोडायचा चालू आहे.
सोडायचा.
उपास सोडायचा चालू आहे का नेमकं काय चालू आहे? धरायचं चालू आहे उपास. तुम्ही पण या जेवायला. करतो जेवण थोडं. चला बाजारला जाऊ.
चला मग बाजारला जाऊ. चला की.
चल.
चला चला, आम्ही आता जातो बाजारला. आज आहे बाजार आमचा, तर जेऊर मधला बाजार आहे. तू काय बघत बसते स्वीटे? हा, टीव्ही बघत बसले होय. बरं, यायचं का तुला बाजारला? का घरी थांबते? घराची राखण करते बाई. बरं चालतंय, घराची राखण करा. आम्ही आलो बाजारला जाऊ. काय आणायचं तुला? ते काय बी आणायचं म्हणलं ना, खाव आणायचं. काय आणायचं म्हणलं? बरं चल जातो. मम्मी चला चला, जाऊया बाजारला, बाजार करूया मस्तपैकी. बाजारमधनं काय काय आणतो तुम्ही बघत खाऊ. हा, चाय दे की. चाय तर घेऊन ये की मागणं. चल बाजारला. हे बघा आमच्या जेऊरचा बाजार.
तर बघा आता मम्मी त्यांनी आल्यात बघा बाजार घेऊन घरी. आणि बघा मम्मीचं चालू इकडं काम. आल्या आल्या ही काम लागतं बघा. कोथिंबीर आणि पालक नीट करून ठेवतात, म्हणजे डायरेक्ट करायला. आणि पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काही आहे ना बघा, लाल लाल असं झालंय हे बघा. तर ह्यांनी काय करतात बघू आपण. ही बसले बघा इकडं पिक्चर बघत.
पिक्चर नाही.
मग काय?
Serious picture.
म्हणजे पिक्चरच आहे ना आपण.
सिरियस पिक्चर, पण बाहेरचं वातावरण बघितलं कसं झालं?
मग लाल लाल झाले पावसाचं.
लाल झालंय का काळं झालंय?
लाल लाल झालं, इकडं काळा झालंय, असं लाल लाल झालंय.
होय.
तर चला. हा.
आबाळ पळतंय.
आभाळ पळतंय मग काय तर. हा.
हे आमचा बाजार.
ही आमचा बाजार.
काय काय आणलंय? पालक, कोथिंबीर, दोडका.
दोडका मला आवडतं.
तुला आवडतं, मला शेवगे शेंग आवडतं.
हा, शेवगा शेंग.
वांग,
मिरची, कोबू.
ही ह्याला काय म्हणतात?
ती मुळा.
काय म्हणतात ह्याला? मुळा.
मुळा.
हे सोमवार सोडताना हे खायचा असतो.
होय.
त्याचा मान असतो.
सोमवार सोडताना मुळा खायचा असतो.
मुळा खायचा.
तर तुम्ही खाता का नक्की सांगा कमेंट करून. मला तर नाही आवडत.
खायचा असतो तरी पण. तू धरलाय ना सोमवार?
खायचा असतो का? मग काय.
हा, मग खायचा असतो. एक घास का होना पण खायचा असतो.
चालतंय. बरं ठीक आहे. इकडं भेंडी.
आता
आणि माझ्यासाठी आणले बघा ड्रॅगन फ्रूट आणि भेळ, वल्ली वल्ली भेळ.
अननस.
अननस पण आणले. हा, पण ती कच्च आहे, <laughs> कच्च आहे.
कच्चं आहे.
तर चला आता घेतो नीट करून. हे काम आले आले मम्मीकडे असतं. तर चला मस्तपैकी आज बनवायची पालकाची भाजी आणि भाकरी. तर बनवू स्वयंपाक आणि व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.